नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 6 प्रकाशाचे अपवर्तन याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण प्रकाशाचे अपस्करण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कंपासमधील प्लास्टिकची पट्टी प्रकाशात डोळ्यासमोर धरून हळूहळू तिरकी करून पहा. तुम्हाला प्रकाशाचे वेगवेगळ्या रंगात विभक्तीकरण झाल्याचे दिसून येते. प्रकाश विभक्त झाल्यानंतर मिळणाऱ्या वेगवेगळ्या रंगाचा क्रम तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा असा असतो. प्रकाश हा विद्युत चुंबकीय प्रारण आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तरंग लांबी हा प्रारणांचा महत्त्वाचा गुणधर्म आहे. आता तुम्ही बऱ्याच वेळा <clears throat> हा प्रयोग केलेला असणार आहे की प्लास्टिकची पट्टी तुम्ही अशी प्रकाशात डोळ्यासमोर धरलेली असेल, तुम्हाला याच्यातनं हे 7 रंग दिसलेले असणार आहेत. तर आपले डोळे ज्या प्रारणांना संवेदनशील आहेत त्या प्रकाशाची तरंगलांबी 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटरच्या दरम्यान असते. या दरम्यान वेगवेगळ्या तरंगलांबीची प्रारणे आपल्याला वर लिहिलेल्या वेगवेगळ्या रंगात दिसतात. यात तांबड्या किरणांची तरंगलांबी सगळ्यात अधिक म्हणजे 700 नॅनोमीटरच्या जवळ, तर जांभळ्या किरणांची सगळ्यात कमी म्हणजे 400 नॅनोमीटरच्या जवळ असते. आता 1 नॅनोमीटर म्हणजे 10⁻⁹ मीटर. निर्वात पोकळीत सर्व वारंवारतेच्या प्रकाश लहरींचा वेग सारखाच असतो, परंतु पदार्थात माध्यमात या प्रकाश लहरींचा वेग सारखाच असत नाही व त्या निरनिराळ्या वेगाने मार्गक्रमण करतात. यामुळे माध्यमाचा अपवर्तनांक वेगवेगळ्या रंगासाठी वेगवेगळा असतो. जरी पांढरा प्रकाश काचेसारख्या एकाच माध्यमावर आपाती असेल तरीसुद्धा निरनिराळ्या रंगाच्या प्रकाशासाठी अपवर्तन कोनाचे माप निरनिराळे असते. म्हणूनच सूर्यापासून येणारा पांढरा प्रकाशसुद्धा जेव्हा हवेतून कोणत्याही अपवर्तनी माध्यमात आपतन करतो म्हणजे शिरतो तेव्हा तो 7 रंगाच्या वर्णपंक्तीच्या स्वरूपात निर्गत होतो म्हणजे बाहेर पडतो. पदार्थ माध्यमात प्रकाशाचे आपल्याला घटक रंगात पृथक्करण होण्याच्या प्रक्रियेस प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. इथे हे आकृतीद्वारे दाखवलेले बघा, हे प्रकाशाचे अपस्करण. आता हे काय आहे तर red, orange, yellow, green, blue, त्यानंतर हा आयव्हरी आणि वॉयलेट. आयव्हरी म्हणजे पारवा रंग, ग्रे कलर थोडक्यात. सर आयझॅक न्यूटन यांनी सर्वप्रथम प्रकाशापासून वर्णपंक्ती मिळवण्यासाठी काचेच्या लोलकाचा म्हणजे प्रिझम, हे एक प्रिझम आहे, उपयोग केला. जेव्हा शुभ्र प्रकाश लोलकावर आपाती असतो म्हणजे आपात म्हणजे इथे पडतो <coughs> तेव्हा वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोनातून वळतात. हे बघा, इथे हे प्रत्येक कोनातून हा प्रत्येक रंग वळलेला आहे. या 7 रंगापैकी लाल रंग सर्वात कमी वळतो. म्हणजे हे बघा, हा सरळ जाऊन इकडेच असा लगेच वळला आहे. तसं इथे हा जांभळा रंग बघा, इकडे खाली येऊन असा जास्त त्यांनी वक्रता घेतलेली आहे. त्यामुळे प्रत्येक रंगाचे किरण वेगवेगळ्या मार्गाने बाहेर पडतात आणि विभक्त होतात. हे वेगवेगळे झालेले आपल्याला दिसतात. अशा रीतीने आकृती 6.8मध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला 7 रंगात वर्णपंक्ती मिळते. आता जरा डोके चालवामध्ये इथे प्रश्न विचारला आहे, 2 लोलकांच्या साहाय्याने पांढऱ्या आपाती प्रकाशापासून पांढरा निर्गत प्रकाश कसा मिळवता येईल? तर इथे हे 2 लोलक घेतलेले आहेत. हे समजण्यासाठी ही कृती आपण केलेली आहे की हा शुभ्र प्रकाश ह्या लोलकामधून जातोय P1 आणि ह्या P2मधून तो काय होतोय, बाहेर पडतोय निर्गत प्रकाश झोत. हे त्याची आत येण्याची आणि बाहेर पडण्याची दिशा दाखवली आहे. प्रथम एक लोलक घ्या, यावर शुभ्र प्रकाश टाका, त्यापासून वर्णपंक्ती मिळवा. तसाच दुसरा एक लोलक घ्या. हा लोलक पहिल्या लोलकाला समांतर पण वरची बाजू खाली असेल अशा प्रकारे ठेवा. असे एकमेकांना समांतर राहतील असे ठेवा. लोलक अशा प्रकारे ठेवल्यावर वर्णपंक्तीचे रंग दुसऱ्या लोलकामधून जातील. दुसऱ्या लोलकाच्या विरुद्ध बाजूकडून निर्गत प्रकाश झोत मिळवा. आपल्याला आता असे दिसते की दुसऱ्या लोलकाच्या विरुद्ध बाजूकडून मिळालेला निर्गत प्रकाश झोत शुभ्र प्रकाशाचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असे का घडते? तर शुभ्र प्रकाश 7 रंगाच्या प्रकाशाच्या मिश्रणाने बनलेला असतो. पहिल्या लोलकाकडून शुभ्र प्रकाशाचे अपस्करण होते, तर दुसऱ्या लोलकामुळे वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाशाचे एकत्रीकरण होऊन पुन्हा शुभ्र प्रकाश बनतो. काचेचे लोलक असलेली झुंबरे तुम्ही पाहिली असतील. त्यात लावलेल्या टंगस्टन बल्बचा प्रकाश लोलकातून जातो, त्याचे अपस्करण होते व आपल्याला रंगबिरंगी रंगपंक्ती दिसते. टंगस्टन बल्बऐवजी LED bulb लावला तर या पद्धतीने रंगपंक्ती दिसतील का? नाही. जर LED आणि टंगस्टन बल्बमधून आपल्याला प्रकाशच देतात तरी LED बल्बमधून बाहेर पडणाऱ्या प्रकाशामध्ये 400 नॅनोमीटर ते 700 नॅनोमीटर या व्याप्तीमधील सगळ्या तरंगलांबी असलेले प्रकाशकिरण नसतात. त्यामुळे सूर्यप्रकाशामुळे किंवा टंगस्टन बल्बच्या प्रकाशामुळे जशी रंगीत वर्णपंक्ती आपल्याला दिसते तशी वर्णपंक्ती तयार होणार नाही.